राम म्हणा तुम्ही, राम नाम जपा कल्याण होई, मुखी जपता राम नाम जीवन धन्य होई. रामनामाचा महिमा अगाध आहे. संपूर्ण जीवनाचं सार म्हणजे राम नाम होय. पीठाधीश्वर श्रीराम शक्तिपीठ संस्थान राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, पंचायती आखाडा श्री निरंजनी येथे 37वा अनुग्रह वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त भव्य सत्संग, स्वामी दर्शन तसेच प्रसाद वाटप सोहळ्याचे आयोजन सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी करण्यात आले. यावेळी समस्त संत महंत आणि विविध आखाड्याचे प्रमुख महंत उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन श्रीराम शक्तिपीठ संस्थान, श्री क्षेत्र चाकोरे बेझे, तालुका त्र्यंबकेश्वर, नाशिक या ठिकाणी करत हा दर्शन सोहळा संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती श्रीराम शक्तिपीठ चाकोरे बेझे प्रमुख राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी दिली.
सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज 15 जानेवारी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आईसाहेबांनी आज गुरुदेवाला अनुग्रहित केलं, म्हणजे दीक्षा दिली रामनामाची. आणि त्या रामनामाच्या दीक्षेनं आज गुरुदेव समाजामध्ये सुंदर काम करताय. आज आईसाहेबांच्या दीक्षामुळे एक सुंदर साधू तत्त्व मिळालं आणि साधूचं जीवन जगत असताना ब्रह्मलीन स्वामी सागरानंद सरस्वती माझ्या जीवनामध्ये आले आणि अतिशय जीवन फुलून गेलं आणि साधूचं जीवन जगत असताना अतिशय आनंद होतोय. आणि मला तर असं वाटतं की सगळ्यात चांगलं जीवन आणि सुखी जीवन, आनंदी जीवन जर कोणतं असेल तर ते साधूचं आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
हे सगळं करण्याकरता आजीबाईंचं आणि बाबांचं फार मोठं योगदान आहे. आणि ते योगदान म्हणजे आज आपण हे सर्व श्रीराम शक्तिपीठाचं जे काही वैभव बघतोय याच्या पाठीमागे ती मोठी शक्ती या ठिकाणी काम करत आहे. त्यानंतर या श्रीराम शक्तिपीठाचं कार्य ऊर्ध्वगतीनं पुढे जावं याकरता एक संन्यास दीक्षा आणि अध्यात्माचं मोठं कार्य ज्यांनी एक छत्रछाया गुरुदेवांवरती धरली असे स्वामी सागरानंद सरस्वतीजी महाराज, त्यांच्याही करता आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. स्वामीजींच्या आशीर्वादानं, आजीबाबांच्या आशीर्वादानं आणि आपल्या सर्व साधकांच्या सहकार्यानं श्रीराम शक्तिपीठाचं हे मोठं कार्य आज गुरुदेव या ठिकाणी करत आहेत. म्हणून आजच्या या 37व्या अनुग्रह वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व भाविक भक्तांचं मी या ठिकाणी श्रीराम शक्तिपीठ संस्थांच्या वतीनं, ब्रह्मचारी सोमेश्वर चैतन्य कल्याणकारी संस्थेच्या वतीनं, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परमपूजनीय राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज परमपूजनीय गुरुदेवांच्या वतीनं सर्व उपस्थित रामभक्तांचं मी मनापासून स्वागत करतो.
माझ्या सद्गुरूंचे वर्णन दिदीने, महाराजांनी सर्वांनी वर्णन केलेलंच आहे.
तर आज अनुग्रहाचा जो 37वा वर्धापन दिवस आहे, या 37 वर्षापासून आपण तर एवढे दिवस नव्हतो, 2 ते 3 वर्षापासून, कोणी 5-10 वर्षापासून जवळ आलो असतील. तर मला एक अनुभव आला आणि ते मी बोलते गुरुदेवा. माझ्या गुरुदेवांचे स्वरूप प्रेम भरुणी विश्वव्यापक, माझ्या गुरुदेवांचे वचन सर्व प्राणी मात्रांचे कल्याण, माझ्या गुरुदेवांचे प्रेम अनंत सागरा समान, माझ्या गुरुदेवांचे कार्य सहस्र कोटी सूर्या समान, माझ्या गुरुदेवांचे दर्शन 33 कोटी देवांचे दर्शन, माझ्या गुरुदेवांचे चरण सकल तीर्थांचे शाही स्नान, माझ्या गुरुदेवांचा सहवास अष्टसिद्धी प्रदान करतो आम्हास.
पण गुरुदांनी कालच सांगितलं, काल जे जे असतील त्यांना माहिती असेल कदाचित, की गुरुदांनी ही साधना सुरुवातीला जेव्हा केली तेव्हा उमराच्या झाडाचे ते जे फळं आहेत ते फळं खाल्ले. तर मग आपण एक छानसं झाड काढू आणि त्या झाडाला ते उमरं काढू आणि त्या उमरांवरती आपण एक एक कार्य लिहू. तर गुरुदेव अगदी अंतःकरणापासून क्षमा मागते, तुमचे कार्य खूप आहे, आम्ही सगळे लिहू शकलो नाही, पण थोडासा एक प्रयत्न केला आम्ही ते एक प्रतीक रूपाने दाखवायचा की आमच्या गुरुदेवांनी आजपर्यंत काय काय केलंय. ज्यांनी रांगोळी बघितली नसेल त्यांनी आवर्जून बघा की त्यांना कळेल की म्हणजे सगळ्यांना माहिती आहे गुरुदेवांनी काय कार्य केलं. पण जेव्हा गुरुदेव हे सगळं लिहित होतो ना तेव्हा अंतःकरणामध्ये असं झालं होतं की कुठलं कार्य लिहायचं, नक्की चक्रतीर्थाचा जीर्णोद्धार ते उद्धार केला ते लिहायचं की हनुमान जन्मस्थानाबद्दल लिहायचं की ग्रंथांबद्दल लिहायचं की कुपोषित बालकांचं लिहायचं की शिक्षणाबद्दल लिहायचं, कुठलं वाक्य कुठे कुठे कसं लिहावं ते दिवसभरात विचार करून करून एक छोटंसं संक्षिप्त रूप, एक छोटं रूप आम्ही त्या झाडाला दिलं.
साठी अतिशय अतिशय महत्त्वाचा, वंदनीय, पूजनीय आणि आदरणीय आहे. कारण की 1987ला तुमचे गुरुदेव अगदी अगदी लहान होते, माझं शाळेचं वय होतं आणि ती आदिमाया शक्ती जिचं विश्व भरून रूप आहे, जिच्या रूपाचं वर्णन करताना सर्व सृष्टी थकून जाईल, मौन धारण करावं लागेल आणि जिची मौन धरून साधना करतात ती म्हणजे आपली आजीबाई. आई वडिलांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो.
भगवान परमात्मा आपल्या जीवनामध्ये आई वडिलांच्या रूपाने येत असतो. त्या परमेश्वरीनं छोट्याशा वयामध्ये अनुग्रहित केलं, रामनामाची दीक्षा दिली आणि आज त्या रामनामाच्या दीक्षेनं तुम्हाला तुमचे गुरुदेव या व्यासपीठावर दिसत आहे. पवन कुमार बलबुद्धी विद्या देहू मोई हरऊ कलेश विकार. खरोखर त्या बाल ब्रह्मचारीचं चिंतन केल्याच्या नंतर जे मनाचे विकार आहेत ते दूर होतात आणि सुंदर, निश्चल, निर्मळ, निष्कपट आणि गंगेच्या पाण्यापेक्षाही स्वच्छ मन होतं आणि नंतर राम मुखात येतो. त्या भगवान प्रभूने गुरुदेवावरती कृपा केली. छोट्याशा चिमुकल्या वयामध्ये साधू झालो. आतापर्यंत माझा अभ्यास आहे. माझ्या सोबत या दिव्य व्यासपीठावरती, धर्माच्या व्यासपीठावरती हे सुंदर भगव्या कपडे घालून बसणारे हे सुंदर फूल सुगंधी दिसत आहे आपल्या समोर.
खुल जाएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
टाळी वाजवा सर्व टाळी.
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, जाएंगे, राम आएंगे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.